तं दत्तं प्रणमे
काढून ठेवला मध्ये मध्ये ठेवायला सांगितलं दादांनी.
श्री दत्तात्रय महाराज की जय. आपण आज साधारण 3 दिवसापासून नामाचे 10 ठाय या विषयावरती आपण चिंतन करत आहोत. मानवाचा स्थायी भाव, मानवाचा स्थायी भाव प्रत्येक वस्तूचं चिंतन करणं हा आहे. एक आपल्या जीवनामध्ये जगत असताना प्रत्येक गोष्टीला आपण चिंतन हा आपला प्रमुख विषय आहे. कुठलीही वस्तू जरी साधारणपणे घ्यायची असली 5-10 रुपयाची, तरी तिच्याबद्दल आपण थोडा विचार करतो. मग सर्वसाधारण कुठलीही एखादी ब्रँडेड वस्तू असेल, तिच्याबद्दल तिचं प्रोडक्शन डेट बघेल, तिची एक्सपायरी डेट बघू, तिचे दुष्परिणाम काय असतील ते बघू. म्हणजे मानवाच्या ठिकाणी असलेला हा चिंतनरूप विषय प्रत्येक ठिकाणी तो वापरतो आणि वापरला पाहिजे. म्हणून त्यातल्या त्यात आपण जन्माला आलो कुठून, जाणार कुठं, आपल्या आयुष्याचं प्रधान ध्येय काय आहे, आणि म्हणून आपल्या पूर्वसुरींनी, क्रांतिदर्शी आचार्यांनी या भारतवर्षामध्ये आज जगाच्या पाठीवर
हालल फोन, डायरेक्ट फोन हालल पूर्ण तिथे यायला गेलो
भारत देश एक मेव अद्वितीय असा आहे की ज्या ठिकाणी अनेक सिद्धांत प्रतिपादन केलेले आहेत. अनेक विचारांनी आपापले सिद्धांत आपल्यासाठी प्रतिपादित केलेले आहेत. परंतु मनुष्य आपोआपल्या सोयीने त्या त्या सिद्धांताचा अर्थ करत असतो. मग या संपूर्ण जगामध्ये सर्वश्रेष्ठ असा जो सिद्धांत असेल तर तो म्हणजे श्रीमद भगवद्गीता, ज्या सिद्धांताला आज जगात कोणीही नाकारू शकत नाही.
मला हे सांगा की आपल्याला या गीतेतून काय मिळालेलं नाही? श्रीकृष्ण भगवंताने त्या अर्जुन देवाला निमित्त करून विश्वातल्या संपूर्ण मानव जातीला एक असा संदेश, एक असा सिद्धांत दिलाय. अरे मानवा, तुला जगायचं कसं, तू कसं जगला पाहिजे, तुझ्या या चारही अवस्था मी काल सांगितल्या जीवनातल्या, त्या चारही अवस्थेमध्येही त्या गीतेने बरोबर त्याला तोड दिलेली आहे की बालपण कसं असावं, युवा अवस्था कशी असावी, प्रौढ अवस्था कशी असावी, वार्धक्य कसं असावं, नव्हे आपण बोलावं कसं, चालावं कसं, उठावं कसं, बसावं कसं, या सर्वच गोष्टीचा सिद्धांत आपल्याला श्रीमद भगवद्गीतेत मिळतो. म्हणून गीतेसारखा जगात अन्य कुठलाही असा ग्रंथ नाही ज्याने आपल्याला आपल्या जीवनाला आकार दिला नाही. गीता ही आपल्याला पावलोपावली सावध करते, पावलोपावली सावध करते. आणि म्हणून आजही आपण कोर्टामध्ये शपथ घ्यायची असेल तर गीतेची शपथ मी खरं बोलेन असं म्हणून सांगितलं जातं. तर अशी ही श्रीमद भगवद्गीता, गीत शब्दाचा सप्तमी अर्थ आहे गीता. श्री म्हणजे हा उपाधिवाचक शब्द आहे. प्रत्येक शब्दाला आपण श्री हे आपल्या नावापुढे लावत असतो. भगवत म्हणजे साक्षात श्रीकृष्ण परमात्म्याने गायलेली, सिद्धांताच्या माध्यमातून संपूर्ण मानवतेला सांगितलेली, जो सांगितला जो तत्वज्ञान असेल त्याला गीता असं म्हणावं. आपण बघतो रामायणामध्ये, रामायण काय आहे, त्यावेळेला घडलेल्या सीतेचं आणि रामाचं त्याच्यावरती झालेला जो अन्याय असेल त्याचं वर्णन, त्या युद्धाचं वर्णन ते रामायणामध्ये सांगितलेलं आहे. भागवतामध्ये काय सांगितलंय, 21व्या स्कंदामध्ये फक्त श्रीकृष्ण भगवंताचं चरित्र आहे, बाकी भागवत हे पुराण आहे, नाही का? म्हणजे हे इतर जे ग्रंथ आहेत याच्यामध्ये वेगवेगळ्या माध्यमातून त्यांनी आपला विषय प्रतिपादन जरी केलेला असला तरी सिद्धांत मात्र त्यांना गीतेकडेच यावं लागतं. आणि म्हणून गीतेत भगवंताने एकाच वाक्यात सांगितलं, सर्व धर्मान परित्यज्य माम एकम शरणं व्रज अहं त्वा सर्व पापेभ्यो मोक्षयिष्यामि मा शुचः. असं छाती ठोकपणे इतर कुठल्याही धर्माच्या प्रतिपाद्य विषयाने ते सांगितलेलं नाही.
कुठल्याच याच्यामध्ये नाही. तुम्हाला बायबलमध्ये दिसणार नाही, तुम्हाला मोहम्मद पैगंबराने कुठल्या त्यांनी मानलेला सिद्धांत इस्लाम धर्म त्याच्यातही तुम्हाला सिद्धांत दिसणार नाही. जगातल्या कुठल्याही सिद्धांतामध्ये मी तुमच्या पापाचा नाश करेन आणि तुम्हाला मोक्ष प्राप्तीला नेईन असं प्रतिपादन कोणीही केलेलं नाही. ते फक्त एकमेव केवळ केलं असेल तर श्रीमद भगवद्गीतेने केलेलं. आणि म्हणून एकाने एकदा असा प्रश्न केला की बाबा, श्रीकृष्ण आणि राम या दोघांचा फरक काय? मग मी त्यांना सांगितलं, रामचंद्र हे मर्यादा पुरुषोत्तम आहेत आणि श्रीकृष्ण भगवंत हे अमर्याद परमेश्वराचे अवतार आहेत. हा फरक. रामाला प्रत्येक गोष्टीविषयी मर्यादा असते, त्याने प्रत्येक गोष्ट आपल्या मर्यादेत राहून केलेली आहे. तसं भगवंताने नाही, श्रीकृष्ण भगवंताने मात्र अमर्याद प्रत्येक लीळा तुम्ही त्यांच्या बघा, त्यांच्या सिद्धांताकडे बघा, अगदी बालपणापासून अगदी जन्मापासून. अहो, ज्या भगवंतानी हे विश्व निर्माण केलं त्या भगवंताचा जन्म कुठं व्हावा? एका अंधार कोठडीमध्ये. जन्मल्याबरोबर त्यांच्या चमत्काराला सुरुवात झालेली, त्या साखळ्या आपोआप तुटतात, ती यमुना नदी भरलेली पुराने पूर्ण वाट देते. अशा प्रत्येक गोष्टीकडे जर बघितलं तर त्यांचे एक अमर्याद असा आपला सिद्धांत आपल्या लक्षात येतो. आणि म्हणून त्या भगवंताचा एकमेव प्रतिपाद्य विषय असेल तर माझ्या सर्व धर्माचा त्याग करून माम एकम शरणम व्रज, व्रज म्हणजे मला शरण ये. परंतु हे सर्व करत असताना त्यांनी कुठेही एक असा सिद्धांत सांगितला का श्रीकृष्ण म्हणे उद्धव देवा हा ज्ञान रत्नाचा ठेवा, भलतिया हाती ने दावा अधिकारे विन. हा ज्ञान रत्नाचा ठेवा आहे, भलतिया हाती ने दावा. जेवढं ते देवाने सिद्धांत सांगितला तेवढा तो गुह्य पण सांगितला. इति गुह्यतमं शास्त्रम इद उक्तम मया नघ एतद् बुद्ध्वा बुद्धिमान स्यात् कृतकृतस्य भारत. अत्यंत गुह्य सिद्धांत सांगितला. आणि म्हणून ते आपण ज्यावेळेला अभ्यासतो, त्या गीतेकडे ज्या वेळेला पाहतो त्यावेळेला भगवंताने स्पष्ट म्हटले, तद्विद्धि प्रणिपातेन परिप्रश्नेन सेवया उपदेक्ष्यन्ति ते ज्ञानम ज्ञान तत्वदर्शी. ज्या वेळेला आपण बघत असाल इस्लाम धर्मीय लोक त्यांचं कुराण ज्या वेळेला वाचतात त्यांची बैठक कशी असते, नम्रतापूर्वक आपलाही सिद्धांत ज्यावेळेला आपण वाचतो तो परमेश्वराच्या श्रीमुखातून निघालेला आहे. आणि म्हणून देव म्हणतात तद्विद्धि प्रणिपातेन. तत् म्हणजे त्या परमेश्वराचं ज्ञान, विद म्हणजे जाणून घेणे. जर तुम्हाला या मायावी चक्रातून, या संसार बंधनातून पार करून जर परमेश्वराच्या आनंदाला प्राप्त व्हायचं असेल तर प्रणिपातेन म्हणजे प्रणिपातपूर्वक, नम्रतापूर्वक, तद्विद्धि प्रणिपातेन परिप्रश्नेन सेवया. आपल्याला सहज वाटतं की गीता म्हणजे खूप मोठा कठीण ग्रंथ आहे, संस्कृत म्हणजे खूप कठीण. आज धादांत खोटी गोष्ट आहे. श्रीमद भगवद्गीता म्हणजे एक बालबोध संस्कृत आहे. त्याच्यावरती आपण अनेक वेळा चिंतन करा आणि चिंतन करता करता असे बरेचसे लोक तुम्हाला उदाहरण दाखवून देत आहेत की आमच्या बाबांच्या मोठ्या आश्रमामध्ये या आदिवासी भागातल्या अशा बऱ्याचशा महिला आहेत, वयोवृद्ध महिला आहेत, अंगठे बहादूर आहेत, स्वतःची सही देखील करता येत नाही. त्या बापड्या बायांनी सुद्धा 18 अध्याय गीता पूर्णपणे तोंडपाठ केली. त्याची आवडी जशी तुम्ही वाढवाल तशा तशा प्रकारे आपल्याला ते आत्मसात होता येते. आणि म्हणून अनुद्वेगकरम वाक्यम. पण हे ज्ञान केव्हा प्राप्त होईल आपल्याला? ज्याप्रमाणे आपण एखाद्या विहिरीमध्ये पाणी काढण्यासाठी बादली सोडतो दोर बांधून, ती बादली खाली जाते, तुम्ही तिला कितीही झटके मारले तर तिच्यात पाणी येत नाही. ती जेव्हा वाकडी होईल तेव्हा तिच्यात पाणी प्रवेश होईल. तसं या श्लोकातून भगवंत सांगतात प्रणिपात म्हणजे आपण आदरपूर्वक, सन्मानपूर्वक, नम्रतापूर्वक त्या ठिकाणी आपण वाकलं तर त्या भगवंताचं ज्ञान आपल्या अंतःकरणामध्ये प्रवेश होईल. आणि जो असं वाकण्याची प्रवृत्तीचा असेल त्यालाच भगवंताने सांगितलं की त्याला तुम्ही ज्ञान सांगा. आणि म्हणून 18व्या अध्यायात म्हणतात इदं ते ना तपस्काय ना भक्ताय कदाचन न चासुश्रूषवे वाद्यम न च माम योभ्यसूयते. इदम म्हणजे हे ब्रह्मविद्याशास्त्र, ही श्रीमद भगवद्गीता देवाने निरूपण केलेली. पहिल्या अध्यायामध्ये देव बोललेच नाही. पहिला अध्याय देवाचं मौनच होतं, एक छोटंसं वाक्य देवाच्या श्रीमुखातलं आहे. परंतु दुसऱ्या अध्यायापासून अनेक योगांमधून भगवंतांनी आपलं माध्यम सांगितले.
इदम तेना तपस्काय म्हणजे जो तपस्क होण्याचा प्रयत्न करत नाही, आपल्या दोषावरती तो अंमल करत नाही, आपल्या इंद्रियांवरती तो अंमल करत, इदम तेना तपस्काय ना भक्ताय कदाचन, तो भक्त वृत्तीचा नाही, तो सात्विक वृत्तीचा नाही, तो अत्यंत तामस आहे, हिंसक आहे. आणि अशा हिंसकाला, अशा तामसाला ज्ञानाचा अधिकार नाही. आजही आपण पाहतो, जे मच्छीमारी करतात, जे कुंटणखाने चालवतात, अशा हिंसक लोकांना कधीही त्यांच्याकडून कुठलेही सत्कर्म घडत नाही. आणि मग त्यांची परिस्थिती काय? अवजानंती मां मूढा मानुषीं तनुमाश्रितं परम भावमजानंतो मम भूत महेश्वरम. 17व्या अध्यायाच्या 10व्या श्लोकामध्ये भगवंत सांगतात त्यांची परिस्थिती काय. अवजानंते मां मूढा म्हणजे मूढ म्हणजे जे मूर्ख असतील, जे मला जाणत नाही आणि जाणून घेण्याचा प्रयत्नही करत नाही. अवजानंती मां मूढ मानुषीं तनुमाश्रितम परम भाव मजानंतो, ज्याला माझा भाव जाणून घ्यायचा असेल त्याला मात्र असं रंकवृत्तीने नम्रतापूर्वक आर्तपूर्वक प्रयत्न केला, परमेश्वराला प्रार्थना केली तरच ते शास्त्र तुमच्या अंतःकरणामध्ये येईल. आणि म्हणून त्यासाठी आपल्याला काय गरज आहे? सत्वात संजायते ज्ञानम रजसो लोभ एवच. आपल्या सत्वगुणाची वृद्धी आपल्याला वाढवली पाहिजे. आपल्या ठिकाणचा अहंकार, अनेक दोष त्या ठिकाणी झाडल्या गेले पाहिजे. आणि मग ते करत असताना अनुद्वेगकरम वाक्यम सत्यम प्रिय हितम चय स्वाध्याय विसरम चय वाङ्मयम तप उच्यते. अनुद्वेगकरम वाक्यम, ज्याच्याकडून आपण ते शास्त्र प्राप्त करून घेतो त्याच्याशी तुमचा किंवा इतर समाजाशी तुमचा नम्रतापूर्वक व्यवहार असला पाहिजे. तुमच्या वाचेमध्ये अत्यंत पवित्रता, अत्यंत रंकवृत्ती, विनयशीलपणा ज्ञानाचं पहिलं लक्षण आहे विनयशीलपणा. अमानित्व, अदंभित्व, अहिंसा, शांतिरार्जवम, आचार्योपासनम, शौचम, स्थैर्य, आत्मविनिग्रह. आपला सत्यपणा तर असलाच पाहिजे, प्रामाणिकपणा तर असलाच पाहिजे, परंतु तोही रंकवृत्तीने असला पाहिजे, अनुद्वेगपूर्वक असला पाहिजे. आमचे सर्वज्ञ म्हणतात, ज्या वेळेला नगर जिल्ह्यामध्ये लोणी या गावी अत्यंत जागृत असं ते देवस्थान आहे, आजही हजारो लोकांचा मनोरथ त्या ठिकाणी पूर्ण होतो. ओरिजिनल जागा जशीच्या तशी मंदिर आजही आहे, ते चौक जसाचा तसाच आहे. त्या ठिकाणी वास्तव्य असताना स्वामींजवळ काहीही शिल्लक राहिलेलं नव्हतं. अगदी दुपारच्या भोजनाचीही व्यवस्था नव्हती.
आणि मग देव आपल्या शिष्यांना म्हणजे आद्य श्री नागदेवाचार्यांना आज्ञा करतात, जा महाजनांकडे जा, त्यांना सांगा किंवा आम्हाला अशा अशा वस्तूची गरज आहे. आणि मग ते गेले. ते म्हणतात की असे स्वामी या गावात आलेले आहेत, आम्ही इतकी भक्त मंडळी आहोत. काही मग ते विचारतात, काही पयोव्रती आहे, किती अन्न आहारी आहेत आणि किती पयोआहारी आहेत. म्हणजे त्या काळामध्ये पयोआहारी म्हणजे फक्त दुधाचे पदार्थ खाणारे, असा एक संप्रदाय या महाराष्ट्रामध्ये त्या काळात होता, तो आता नाही. आणि काही अन्न आहे. आणि म्हणून स्वाभाविकच त्या लोकांनी विचारलं आचार्यांना. आचार्य म्हणतात काही अन्न आहारी आहेत, काही पयोआहारी आहेत. आणि आल्यानंतर स्वामींना नमस्कार केला. देव म्हणतात, सांगा तुमच्यामध्ये पयोआहारी कोण आहेत? वास्तविक पयोआहारी म्हणजे दुधाचे पदार्थ सेवन करणारे, दुधाचं व्रत धारण करून त्याप्रमाणे राहणारे असं कुणीही नव्हतं. सर्व जे काय होते ते अन्नाहारी होते. मग तू लटिका का बोललास, तू खोटं का बोललास? जे आपल्याला पाहिजे तेच आपण मागून घ्या, जे आपल्याला नको आहे त्या ठिकाणी आपण खोटं बोलू नये. आणि म्हणून श्रीकृष्ण भगवान अनुद्वेगकरम वाक्यम सत्यम प्रिय हितम जयत, आपलं वाक्य हे सत्य असलं. अशा प्रकारे ज्या वेळेला असा एखादा प्रसंग येतो आणि त्यावेळेला लटकं बोलावं लागतं, मग ते लटकं केव्हा बोलावं लागतं? जर समजा का आपण एका झाडाखाली बसलेले आणि तिथून एखादा चोर गेला आणि त्या चोराला पकडण्यासाठी मागून कोणीतरी आलं, ते शस्त्र घेऊन आलेलं आहे. आपल्याला त्याने विचारलं की बाबा या रस्त्याने कुणी गेलं का? आता आपल्याला माहिती आहे हातामध्ये शस्त्र आहे आणि आपण जर त्याला सांगितलं की बाबा हो आम्हा असा अशा प्रकारचा व्यक्ती गेला आणि त्याचा जर शोध लावला आणि त्याचा जर त्यांनी घात केला तर आपण त्या पापाला निमित्त होऊ. अशा वेळेला आपल्याला खोटं म्हणजे कसं बोलावं लागेल की बाबा रे होतो मी बरोबर बसलेलो होतो, या ठिकाणी कोणीतरी गेलं, परंतु कोण कसा काय माझे डोळे मिटलेले होते, मी ध्यानस्थ होतो आणि त्यामुळे मला लक्षात नाही. देवो जोडे तरी, तुकाराम महाराजांनी सांगितले, देवो जोडे तरी करावा अधर्म, दुरावा तो धर्म करो नये.
असेल तर एखादा अधर्म असेल तरी तो करावा, पण दुरावा तो धर्म करू नये. ज्याच्यामुळे एवढी मोठी हिंसा घडत असेल, तो धर्म जरी असेल तर त्या ठिकाणी खोटं बोलायला काहीच हरकत नाही. असं अनेक ठिकाणाहून भगवंत सांगतात. ज्या वेळेला आपण या प्रस्तुत विषयाकडे वळू तरी नामे बोधू नामे वेधू इतिच्या नामापासून वेद का स्थानापासून वेद. ज्या वेळेला डोमेग्रामला आद्य ग्रंथकार माहीभट्ट चिन्ह पापी या ठिकाणी आलेले होते, हे नामाचे 10 ठाय या प्रकरणामध्ये अनेक दृष्टांत सांगितलेले आहेत, अनेक लीळांचे उदाहरण त्यांनी दिलेले आहेत. हस्तीचेनी दृष्टांते, मग हत्तीचा दृष्टांत कसा आहे? 114 दृष्टांत सर्वज्ञ श्रीचंद्र प्रभू महाराजांनी आपल्या लीळाचित्राच्या माध्यमातून 289 वचनं, इतरही 1050 वचनं, त्याबरोबर हे 114 दृष्टांत सांगितले. दृष्टांत म्हणजे काय? अदृष्ट वस्तू समजावून सांगण्यासाठी दृष्ट पदार्थाचं उदाहरण देऊन समजावून सांगणे, त्याला दृष्टांत असं म्हणतात. आणि मग हे दृष्टांत आजकाल मराठी साहित्यिकांनी मराठीच्या अभ्यासकांसाठी मराठीच्या सिलेबसला 10वीच्या 11वीच्या सिलेबसमध्ये पण ते ठेवलेले आहे. त्यातला हा एक दृष्टांत असतो, हस्तीचा दृष्टांत. तो हत्तीचा दृष्टांत कसा असतो? गावा हत्ती येतो, एका खेड्या गावामध्ये तो हत्ती आलेला असतो. पारी पिंपळी म्हणजे पारावरती 4 आंधळे बसलेले असतात. ते 4 आंधळे म्हणतात, तो हत्ती गावातून फिरतो हे पाहायला जातात, ते पाहून येतात आणि मग एकमेकामध्ये विरोधीची म्हणजे चर्चा करतात, का रे तो हत्ती देखिला? तो म्हणतो हो. मग एक आंधळा असतो, तो त्या सोंडीला हात लावतो आणि मग त्याला सांगतो की हत्ती मुसळा सारखा. दुसरा आंधळा असतो, तो त्याच्या पायाला हात लावतो, खालीपर्यंत पाय पाहतो, तो त्याला सांगतो हत्ती मुसळासारखा नाही, हत्ती खांबासारखा. तिसरा आंधळा असतो, तो फक्त शेपटी पाहतो आणि तो म्हणतो हत्ती खांबासारखा नाही, हत्ती मुसळासारखा नाही, तुम्ही दोघे लटके, हत्ती खराट्यासारखा. एकाने कान पाहिला, तिसऱ्याने, तो म्हणतो तुम्ही दोघं लटके आहेत, हत्ती सुपासारखा. चौथा आंधळा असतो, तो म्हणतो तुम्ही तिघेही खोटे आहात. त्याने पाठ पाहिली, तो म्हणतो हत्ती कोथळ्यासारखा, म्हणजे भरलेल्या पोत्यासारखा. मग त्या ठिकाणी एक डोळस येतो, तो म्हणतो आगा तुम्ही अवघे लटिके, तुम्ही सगळे खोटे आहात, हे अवघे अवयव मिळून तो हत्ती आहे.
हत्ती सुपासारखा नव्हे, हत्ती कोतळ्यासारखा नव्हे, हत्ती खांबासारखा, सर्व अवयवी युक्त तो हत्ती. अशा प्रकारे आपण या सृष्टीचक्रामध्ये अज्ञानाचे प्रसादे सर्व आंधळे आहोत. आपल्याला यथार्थ परमेश्वर कसा आहे म्हणून हे वेगवेगळे सिद्धांत आपल्या या हिंदू धर्मामध्ये पसरलेले आहेत. कोण कोणाला परमेश्वर मानतो, कोण कोणाला परमेश्वर मानतो, कोण कोणाला परमेश्वर मानतो. त्यात यथार्थ ज्ञानी मयी चानन्य योगेन भक्तिरव्यभिचारिणी या श्लोकातही भक्ताने माझे अव्यभिचारिणी भक्ती करा. आणि ती करत असताना यांती देवव्रता देवान पितृणी यांती पितृव्रता भूतानी यांती भूतेजा यांती मद्या जिनोपिमाम. या श्लोकाच्या श्लोकार्थामध्ये भगवंताने काय सांगितलं? यांती देवव्रता देवान, यांती म्हणजे प्रयत्न करून देखील यथार्थपणे व्रत धारण करून व्रता देवा, जो एकादशी शिवरात्री करतो, काही लोक महिना महिना उपवास करतात त्यांच्या सिद्धांतानुसार. व्रता देवान यांती देवता देवान पितृण यांती पितृता, ज्या देवतेने तो अभिमान घेतलेला असेल ती देवता, ती पितृदेवता ते स्वीकार. पितृण यांती पितृव्रता, आपण पितृपक्षामध्ये वाडवडिलांचे पित्र घालतो, दाराबाहेर एका पदार्थ तयार झालेला स्वयंपाक प्लेटमध्ये ठेवतो, वरती देतो आणि त्या कावळ्याने खाल्लं म्हणजे आपण काय म्हणतो, माझे वाडवडील तृप्त झाले, आजे पंजे तृप्त. आता तो कावळा खाल्ल्यानंतर त्या आजे पंजाकडे कसं परत पोहोचलं ते? हा, पलीकडच्या ठिकाणी काय झालेलं ते आपल्याला इथं दिसत नाही. मग वाडवडिलाला कसे दिसले आणि कावळा कुठं आणि ते वाडवडील कुठे बिचारे त्यांच्या कर्मार्जकानुरूप कुठे गेले असतील, त्यांच्या त्यांच्या अधिकारानुरूप त्यांना माहिती. आणि म्हणून मग ती जी काही क्रिया तो करतो त्या क्रियेचं काय, त्यांनी जे काही पदार्थ निष्पन्न केला त्याची आठवण करून त्यांना खाऊ घातलं, तो कावळा का खाईना, पण त्याचा यथार्थ सिद्धांत काय निघतो? पितृणी यांची पितृव्रता, म्हणजे त्या पितृदेवतेला स्वर्गस्थानामध्ये पितृनामक देवता आहे, ती देवता त्या अज्ञान माणसाच्या क्रियेचा स्वीकार करते.
ते काय सांगताय बिंदू, ते काय सांगताय?
यांती देवता देवान पितृण यांती पितृव्रता भूतानी यांती भूतेज्या यांती मध्या जिनोपिमाम भूतानी यांती भूतेज्या, हा
झूम करते अंधार पडतो
स्वतःच करते.
महत्वाचा अर्थ राहिलेला आहे. भूतानी यांती म्हणजे काय? इतरांचं छळकपट करण्यासाठी शेजारच्या घरात जर काही चांगलं वाढलं, द्रव्य आलं, पैसा आला, काही बाईने काही सोनं नाणं घेतलं, दोन एक अंगठ्या घेतल्या, शेजारच्याला काही खपत नाही.
तो द्वेष सुरू होतो, आम्हालाही आणून द्या, काही करा तुम्ही, तुम्ही दरोडे घाला, पण पाहिजे. हा, आणि मग त्याच्या पलीकडे जाऊन तो काय करतो? भूतानी यान्ति भूतेज्या म्हणजे अशा शक्तीच्या मागं लागतो की जी मैली विद्या म्हणतात ज्याला, जी बंगालमधून शिकून आलेले असतात काही, नाही का? मग त्याला ते बरोबर ते असे मासे बी तयार करतात, ते कावळा बी तयार करतात, ते पक्षी बी तयार करतात सामर्थ्याने, त्याच्या घरी पाठवतात. असे भरपूर प्रकार आहेत त्याच्यामध्ये मैली विद्येमध्ये. आणि म्हणून.